Digambara Digambara Shripad Vallabh Digambara, Shriram जय राम जय जय राम. आजच्या शुभ अशा दिवशी प्रभू श्री हनुमानाच्या या पवित्र कथेकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. ही कथा तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर कधीही संकट येऊ देणार नाही. आजच्या दिवशी हनुमानाच्या कथेकडे दुर्लक्ष करणे म्हणजे प्रभू श्रीरामाचे आशीर्वाद गमावण्यासारखे आहे. ब्रह्मदेव म्हणतात, आजच्या दिवशी जो कोणी व्यक्ती ही पवित्र कथा ऐकतो त्याच्यावरती हनुमंताची मरेपर्यंत कृपा राहते आणि अखंड श्रीरामाचे आणि हनुमानाचे आशीर्वाद राहतात. म्हणून ही कथा अर्धवट ऐकण्याची चूक करू नका. ही कथा ऐकल्याने सर्व दुर्भाग्य नष्ट होतात. कितीही मोठा रोग, आजारपण, कितीही मोठ्यातील मोठी चिंता, दुःख, शत्रू, पाठीशी लागलेली पीडा, घराला लागलेली साडेसाती सर्व काही नष्ट होते आणि आपल्याला लागलेले अकाळ मृत्यू टळते. मुलांवर कधीही कुठलेही प्रकारचे संकट येत नाही. तुमच्या मुलांचे रक्षण स्वतः श्री हनुमान करतात. आणि तुम्हालाही श्रीमंत व्हायचे असेल तर ही कथा आवर्जून ऐका. तुम्हाला श्रीरामांचा, हनुमानाचा आशीर्वाद प्राप्त करून घ्यायचा असेल, तुम्हाला तुमच्यावरती अखंड कृपा राहो असे वाटत असेल तर कमेंटमध्ये श्रीराम जय राम जय जय राम असे टाईप करा. हनुमान श्रीरामांचे सर्वात मोठे भक्त होते आणि जो कोणी श्रीरामांचा जयघोष करतो त्याच्यावरती सदैव हनुमंताची कृपा राहते. म्हणून नक्कीच कमेंट करा आणि लाईक करा. असे मानले जाते की हनुमान जयंतीला बुंदी अर्पण केल्याने आणि गरजू लोकांना प्रसाद खायला दिल्याने भगवान हनुमंत प्रसन्न होतात आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. हनुमानजीचे अनेक भक्त या दिवशी उपवास करतात आणि विधीनुसार पूजा करतात. असे मानले जाते की या दिवशी हनुमानजीच्या जन्माची कथा वाचल्याने तुमचे व्रत पूर्ण होते आणि तुम्हाला हनुमानजीचा विशेष आशीर्वाद मिळतो. चला जाणून घेऊया हनुमान जयंतीच्या व्रताची कथा. हनुमानाला सामर्थ्य, बुद्धिमत्ता, ज्ञान, शौर्य आणि निर्भयता याचे प्रतीक मानले जाते. कुठलीही अडचण आली की पवनपुत्र हनुमान यांची आठवण येते. त्यांना चिरंजीव, बजरंगबली, पवनसूत, महावीर, बलिभीमा, अंजनीसुता, संकटमोचन आणि अंजनेय इत्यादी अनेक नावाने देखील संबोधले जाते. हनुमानजींनी त्यांचे संपूर्ण आयुष्य रामाच्या भक्तीत घालवले आणि श्रीरामांनी त्यांना अमर राहण्याचे वरदान दिले.
राम भक्तीत तल्लीन झालेले बजरंगबली आयुष्यभर ब्रह्मचारी राहिले. पौराणिक कथेनुसार एकदा महान ऋषी अंगिरा भगवान इंद्राच्या स्वर्गीय निवासस्थानी पोहोचले. तेथे इंद्राने पुंजिकस्थळा नावाच्या अप्सरेने नृत्य सादर केले, परंतु ऋषींना अप्सरेच्या नृत्यात रस नव्हता, म्हणून ते खोल ध्यानात गेले. शेवटी त्यांना अप्सरा नृत्याबद्दल विचारले. ते विचारले असता त्याने प्रामाणिकपणे सांगितले की मला नृत्य पाहण्यात रस नाही. हे ऐकून पुंजिकस्थळ ऋषींना राग आला. त्या बदल्यात अंगिरा ऋषींनी नृत्यिकेला श्राप दिला आणि ती पृथ्वीवर माकडाच्या रूपात जन्म घेईल असे सांगितले. पुंजिकस्थळाने ऋषींची क्षमा मागितली, पण ऋषींनी आपला श्राप परत घेतला नाही. नृत्यक दुसऱ्या ऋषीकडे गेली आणि ऋषींनी अप्सरेला सत्ययुगात भगवान विष्णूचा अवतार येईल. अशा रीतीने सत्ययुगात पुंजिकस्थळाचा जन्म वानरराज कुंजरची मुलगी अंजना म्हणून झाला आणि तिचा विवाह वानरराजा असलेल्या कपिराजा केशरीसोबत झाला. यानंतर दोघांना एक मुलगा झाला, त्याला शक्तिशाली हनुमान म्हणतात. भगवान शंकराचा अकरावा अवतार मानल्या जाणाऱ्या हनुमानजींचा जन्मदिवस हनुमान जयंती म्हणून मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. हा सण हिंदूंचा प्रमुख सण आहे. चैत्र महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी हा उत्सव साजरा केला जातो. हनुमानजीच्या आईचे नाव अंजना आणि वडिलांचे नाव केशरी आहे. बजरंगबलीच्या जन्माची एक रंजक कथा आहे. ज्योतिष गणनेनुसार बजरंगबलीचा जन्म अठ्ठावन्न हजार एकशे बारा वर्षापूर्वी चैत्र पौर्णिमेला मंगळवारी सकाळी सहा वाजता चित्रा नक्षत्रावर आणि मेष राशीच्या संयोगाने झाला. हे भारतातील झारखंड राज्यातील गुमला जिल्ह्यातील अंजन नावाच्या एका छोट्या डोंगराळ गावातील एक गुहेत घडल्याचे सांगितले जाते. महावीरांचा जन्म झाला तेव्हा त्यांचे शरीर गडगडाट होते. हनुमानजीच्या जन्माच्या संबंधित पौराणिक कथेनुसार महावीर हनुमान हा भगवान शिवाचा अकरावा रुद्र अवतार असल्याचे म्हटले जाते आणि ते भगवान श्रीरामाचे निस्सीम भक्त आहेत. हनुमानजीचा जन्म वानर जातीत झाला. त्यांच्या आईचे नाव अंजनी आणि वडील वनराज केशरी. या कारणास्तव त्यांना अंजनाय आणि केसरीनंदन इत्यादी नावाने संबोधले जाते.
दुसऱ्या मान्यतेनुसार हनुमानजीच्या जन्मात पवनदेव यांचीही भूमिका होती. एकदा अयोध्येचा राजा दशरथ आपल्या पत्नीसोबत पुत्राष्टी हवन करत होता. पुत्रप्राप्तीसाठी हा हवन करण्यात येत होता. हवन संपल्यानंतर गुरुदेवांनी तिन्ही राण्यांमध्ये प्रसादीची खीर अल्प प्रमाणात वाटली. अंजनी आईने तपश्चर्या करत असलेल्या ठिकाणी एका कावळ्याने खिरीचा एक भाग सोबत नेला. हे सर्व भगवान शिव आणि वायुदेव यांच्या इच्छेनुसार घडत होते. तपश्चर्या करत असलेल्या अंजनीच्या हातात खीर आली तेव्हा तिने ती खीर भगवान शिवाचा प्रसाद म्हणून स्वीकारली. या प्रसादामुळे हनुमानजीचा जन्म झाला. दुसरी एक कथेनुसार हनुमान जन्मकथा. सूर्याच्या आशीर्वादाने सोन्याने बनलेल्या सुमेरूमध्ये केशरीचे राज्य होते. त्यांच्याकडे अंजना नावाची एक अतिशय सुंदर स्त्री होती. एकदा अंजनाने स्वच्छ आंघोळ केली आणि सुंदर कपडे आणि दागिने घातले. त्यावेळी पवनदेवाने आपल्या कर्णपटलात प्रवेश करताना आपल्याला सूर्य, अग्नी आणि सोन्यासारखा तेजस्वी, वेद आणि वेदांतामध्ये पारंगत, विश्वविख्यात असा पुत्र होईल असे अंजनीला आश्वासन दिले आणि तसे घडले. कार्तिक कृष्ण चतुर्दशीच्या महानिशेला अंजनीच्या पोटी हनुमानजीचा जन्म झाला. दोन तासानंतर सूर्य उगवताच त्याला भूक लागली. आई फळे आणायला गेली. तेथे हनुमानजीने लाल रंगाचा सूर्याला फळ मानले आणि ते गोळा करण्यासाठी आकाशात झेप घेतली. त्या दिवशी अमावस्या असल्याने राहू सूर्याला भस्मसात करण्यासाठी आला होता, पण हनुमानजींना दुसरा राहू मानून ते पळून गेले. तेव्हा इंद्राने हनुमानजीवर विजयाच्या जोरावर हल्ला केला. त्यामुळे त्यांची हनुवटी वाकडी झाली. त्यामुळे त्यांना हनुमान म्हटले गेले. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी आजच्या पावन दिवशी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच परमेश्वराचरणी प्रार्थना. धन्यवाद.